Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचा स्वागत आहे. साडेचार वाजता उठलेली होती मी. तशी मी दरवर्षी ना दिवाळीच्या टायमाला उठतेच उठते आणि ह्या लोकांना पण सांगून ठेवलेलं की तुम्ही पण लवकर उठायचं करून. तर चला आता माझी आंघोळ झाली आणि आज पहिली आंघोळ. तर सर्वांना माझ्या परिवारतर्फे सर्वांना दिवाळीचे शुभेच्छा, दीपावलीच्या शुभेच्छा. वर्षानंतर मी माझ्या मिस्टरांना माझ्या हाताने उटणं आणि तेल लावते. आधी तेल लावणार आहे आणि मग उटणं लावणार आहे. बघा किती त्यावेळी कोण नव्हतं सांगायला. मेन गोष्ट दिवाळी अशी साजरी. आणि आपण दिवाळीच्या दिवशी काय होतं, मिस्टर नेत्रा होते ना आपल्या हातात, हा नेत्रा होती आमची पहिली दिवाळीमध्ये नेत्राच होती, म्हणून आम्हाला हे सर्व कोणी सांगितलं नाही. आता मनात अशी इच्छा झाली आहे की नवऱ्याला आपल्या हाताने उटणं लावायचं. चला, चला आता आमचा चाय नाश्ता झालाय आणि ना मी माझ्या मिस्टरांना उठणं लावलं खरं, पण त्यांना ते टिक्का लावायचं असतं ना ते काय मी केलं नाही, कारण ते मी पाडव्याला करणार आहे. तर आता योगिनी मॅडमसाठी आम्ही चाललो आहे. काय कुठे चाललो बाबा? फटाके आणायला. आहे इथे करंजी आहे, ते शंकरपाळे,
हे पोहे,
रव्याचे लाडू आहे. हम्म, एवढी गर्दी आहे बघा या दुकानात.
हाँ, ताजमहल का।
साडेपाच वाजले आणि आता आम्ही चहा पिऊ. सकाळी लवकर उठलेली होती ना म्हणून दुपारी झोपून घेतली. फटाफट आली मार्केटमधून आणि जेवण केलं आणि तशी झोपली. माझ्या आयफोनचा ना स्टोरेज फुल होतो आणि त्यामुळे मला पुढे व्हिडिओ करायला गेली ना तर स्टोरेज फुल दाखवतो. त्यामुळे आधी मिस्टरांच्या मोबाईलने करायला लागतो, मग ती मग नेत्राच्या मोबाईलने करतात. काय समजत नाही काय. फटाके उडवायला पार्कात योगिनीला एवढे फटाके घेतले आहे ना योगिनी, आणि ते दाखवेलच तुम्हाला. तर चला
पप्पांनी माझ्यासाठी एवढे सर्व फटाके आणले आणि आता हे फटाके आम्ही फोडायला जातोय पार्कात.
तर चला आता आम्ही चाललो आहे फटाके उडवायला पार्कामध्ये. पार्कात बघा.
ती फटाके उडून आणि खरंच खूप पार्कात खूप मजा आली. सुरसुरी ना आम्ही एकामेकांची अशी पेटून घेत होते, कारण मेणबत्ती ना हवेने विझतच होती. आणि खरंच खूप भारी वाटले. तेवढे फटाके घेऊन गेलेलो तेवढे फोडून आलो. आता उद्या जमलं तर जाऊ, नाहीतर नाही जाणार, कारण उद्या आहे लक्ष्मीपूजन. तर ती घरात येणार आपल्या म्हटलं तर बाहेर आपण जाऊ नाही शकत. तर चला आता जेवून घेते. इथेच माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्यातर्फे, माझ्या परिवारतर्फे सर्वांना दिवाळीची शुभेच्छा. आणि सर्वेच खूप सुंदर छान दिवाळी साजरी करा. चला बाय बाय, गुड नाईट.